नमस्कार. 11 सप्टेंबरची yawal तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागात पुरवठा निरीक्षण अधिकारी यांनी पदभार स्वीकारल्याची विशेष बातमी. yawal येथील तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागामध्ये पुरवठा निरीक्षण अधिकारी म्हणून अभिमन्यू विलास चऱ्हाटे यांनी 11 september बुधवार रोजी sakali 10 वाजता आपल्या पदाचा पदभार स्वीकारला आहे. गेल्या काही दिवसापासून येथील हे पद रिक्त होते. पुरवठा विभागाच्या कामाला गती देऊन पारदर्शक काम करण्याचा मानस त्यांनी यावेळी व्यक्त केला असून विविध मान्यवरांनी त्यांचे yawal कार्यालयात स्वागत केले आणि त्यांचा सत्कार करण्यात आला. yawal येथील तहसील कार्यालयात पुरवठा विभाग आहे. या पुरवठा विभागात पुरवठा निरीक्षण अधिकारी म्हणून अभिमन्यू विलास चऱ्हाटे यांनी बुधवार दिनांक 11 september रोजी पदभार स्वीकारला. यावेळी त्यांचे स्वागत तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, पुरवठा निरीक्षक अंकिता वाघमोडे, गोदाम व्यवस्थापक YD Patil, Suklal कोडी तसेच रेशन वितरण संघटनेचे तालुका सचिव दिलीप मोरे, अजय कुचेकर, पंडित कोडी, योगेश महाजन, तन्वीर शेख, सलीम शेख, गौरव झोपे, यशवंत इंगळे, मोहेब खान, नदीम तळवी, बापू जावडे, नासिर शेख, ललित भारंबे, गौतम तायडे, तुळशीराम साळुंके, परवीन तायडेसह आदींनी त्यांचे कार्यालयात स्वागत करून त्यांचा सत्कार केला. पुरवठा विभागाचा पदभार स्वीकारत असताना गोरगरीब नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न आपण या पदावरून करू व पुरवठा विभागाचं काम पारदर्शक करू असे सांगितले. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.